नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये जीवन की कहानियाँ शीतलच्या सोबत. यामध्ये आपण आज ऐकणार आहोत गर्भवती स्त्रिया आणि 7 सप्टेंबरचे चंद्रग्रहण. आज आपण एका खास खगोलीय घटनेचा, पूर्ण चंद्रग्रहणाचा साक्षात्कार करणार आहोत. हे ग्रहण 7 सप्टेंबर 2025 रोजी रात्री भारतात दिसणार आहे. ग्रहण हा केवळ आकाशातील वैज्ञानिक खेळ नसून आपल्या संस्कृतीत त्याला एक वेगळा धार्मिक आणि आध्यात्मिक पैलूही आहे. विशेषतः गर्भवती स्त्रियांसाठी तर ग्रहणाबद्दल बरीचशी खबरदारी, नियम, परंपरा सांगितल्या जातात. ग्रहणाचे वेध हे दुपारी 12 वाजतापासून सुरू झालेले आहे आणि ग्रहण आज रात्री साधारणतः 9:58 ते पहाटे 2:25 पर्यंत हे संपूर्ण ग्रहण दिसणार आहे. आणि त्यातील सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे पूर्ण ग्रहण, ते साधारण 11:30 पासून ते 12:22 पर्यंत चालेल. आपल्या आजी आजोबांनी सांगितलेले काही नियम आहेत. विज्ञान आज सर्व गोष्टींचा वेगळा दृष्टिकोन देते, पण या परंपरा गर्भवती स्त्री आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी, मानसिक समाधानासाठी आणि आरोग्यदायी सवयींसाठी पाळल्या जातात. बघा, ग्रहण आता ग्रहणाच्या वेळी काय करावे आणि काय करू नये मी याबद्दल सांगते. बघा, आधी आपण पाहणार आहे ग्रहणाच्या वेळी काय करावे. आधी सगळ्यात पहिलं म्हणजे ग्रहण सुरू होण्याच्या आधी हलके, पचायला सोपे अन्न घ्यावे. टीप नंबर 2, ग्रहणाच्या काळात शांत राहावे आणि जास्त हालचाल करू नये. टीप नंबर 3, मंत्रजाप, स्तोत्र पठण किंवा चांगले विचार मनात ठेवावेत, यामुळे मन स्थिर राहते. टीप नंबर 4, ग्रहण संपल्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. टीप नंबर 5, घरात दिवा लावून सकारात्मक वातावरण तयार करावे. आणि ग्रहणाच्या वेळी काय करू नये हे मी आता तुम्हाला सांगते. टीप नंबर 1, धारदार वस्तू जसे की सुरी, कात्री, सुई यांचा वापर करू नये. टीप नंबर 2, शिवणकाम करू नये, कापाकापी करू नये, केस नखे कापणे टाळावे. टीप नंबर 3, ग्रहणाच्या वेळेत अन्न खाऊ नये किंवा पाणी पिऊ नये. गरज असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. खूपच जर तुम्हाला गरज वाटली तरच, नाहीतर नाही.
टीप नंबर 4, अनावश्यक म्हणजे खूप गरज असल्याशिवाय बाहेर जाणे टाळावे. जर काही कारण नाही तरीही तुम्ही बाहेर जात असाल तर हे खूप चुकीचे आहे. टीप नंबर 5, नकारात्मक विचार, भीती किंवा तणाव टाळावा. विज्ञानाच्या दृष्टीने पाहिल्यास ग्रहण हा चंद्र व सूर्य यांच्या छायेमुळे घडणारा नैसर्गिक खेळ आहे. गर्भवती स्त्रियांवर याचा थेट परिणाम होतो असा कोणताही ठोस पुरावा नाही. मात्र मनाची शांती आणि सुरक्षितता ही खूप महत्त्वाची असल्याने या परंपरा पाळल्याने आईला आत्मविश्वास मिळतो आणि बाळही सुरक्षित वाटते. म्हणूनच ग्रहणाच्या वेळी घाबरण्याचे काही कारण नाही. फक्त थोडी काळजी घ्या, शांत राहा, प्रार्थना करा आणि सकारात्मक विचार ठेवा. आई आणि बाळाचे आरोग्य हेच खरे देवालय आहे. आजच्या या ग्रहण प्रसंगी आपण सर्व मिळून प्रार्थना करू. प्रार्थना हीच की प्रत्येक आईचे आयुष्य आनंदी राहो, बाळ निरोगी, सुंदर आणि बुद्धिमान जन्माला येवो, कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदो. मित्रांनो, जर ही माहिती तुमच्या मनाला भेटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तर पुन्हा भेटू अशाच प्रेरणादायी व्हिडिओसोबत पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा आणि नेहमी हसत राहा. आणि या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.